हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सुप्रभात सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि निघायची तयारी चालू झालेली आहे. आज आहे सोम सोमवार. तर हे निघालेले आहेत बाईकवर, कारण की प्रथमला घेऊन सामान भरपूर आहे, तर त्याच्यामुळे मग मला बाईकवर जाता येणार नाही. मी आणि भारती संध्याकाळी गाडीने जाणार आहोत आणि हे आता निघालेले आहेत बाईकवर. तर चला दाखवते मी आधी. तर
बोलले होते ना सॉक्स.
बॅग कपड्याची, त्याच्यानंतर ही एक गोण आहे, ही फक्त मी नेणार आहे. ह्याच्यात सामान भरपूर आहे, गहू वगैरे मसाले ते घेतले. हे दोघं निघालेत, तोपर्यंत पोहोचतील. लवकर जात आहेत म्हणजे मग मला परत घ्यायला येतील तिथे, त्याच्यामुळे ते लवकर चाललेत. म्हणजे मी पोहोचेपर्यंत त्यांना घरी पोहोचलं पाहिजे, म्हणजे मग मला परत ते रिटर्न घ्यायला येतील तिथे, माझ्याकडे सामान असल्यामुळे. ए ये चल, बॅग घेऊन ये.
माव गॉगल लागलं की.
खाऊ ना तुला.
सोडायला मागते का बघते.
<laughs>
उन्हात खेळू नको, अभ्यास चांगला कर, दहावीला चांगले मार्क पडले पाहिजे, सांभाळून जा.
घे बॅग घे, चल.
उलट बोलायचं नाही मम्मीला, माझ्या बाब्याला पण.
हम्म.
गॉगल कुठे गेलाय?
हे घे धर.
तुझ्या हातामध्ये. हा. चल.
मावशी काय येतच असती. बरं तुझं काय काम आहे, तू जा ना घरी.
यायचं दाजींना बाय करायला चालले.
अगं बाई, मी जाते ना मानवराला बाय करायला.
नाही ना, पण मी चालले ना, तुझी काय गरज आहे? तुझ्या घरी, तुझ्या घरी तुझी काही गरज नाही, जा घरी.
<laughs>
आता डायरेक्ट ती बॅग द्या मागं माझ्याकडे.
एक छोटीशी बॅग इथे बांधली आहे, एक इथे.
पुढे घ्या दाजी ती बॅग. पुढे नका, माझ्याकडे द्या. नाही जमणार, मागं तर टेक. दाजी बाबा.
हा जा, चावी आहे ना घराची?
हा हा.
हा,
दाजी बाय.
बॅगेवर लक्ष ठेव बाळा, पाठीमाग.
हो हो.
हा
नाही दिसणार आता लागेल.
दिसतंय सगळं.
बरोबर
हे बघ, हे बघ, सगळं दिसतंय बघ.
बरोबर आहे ना, अजून चांगलं.
काय दिसतंय?
बाब्या.
बाजूच
नाही नाही,
हम्म आले थांब.
मी पाय नाही पडू शकत.
स्वामींनी कर जा.
किती सुंदर दिसतात ते बादशा.
हा खूप छान दिसतंय वातावरण, एवढं सुंदर झालंय ना.
अरे बघा माझ्या पिल्लू ग, चुकाचे ना चुकाचे गडीच्या ग माझी पिल्लू.
ए इकडं कर.
मला फोन कर माझी पिल्लू ग. तुला पैसे देऊ देऊ ना? काय घेशील, काय घेशील? अजून पैसे देऊ. चला, चला, चला.
माऊ नका जाऊ ना.
काय करते बाई, आता जावंच लागेल.
नका जाऊ.
बाळ गेले माझं म्हटल्यावर मला जाणं गरजेचंच आहे. हॅलो, सुप्रभात सगळ्यांना. हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. रात्री मी दहा वाजता पोचले, त्याच्यानंतर जेवून लगेच झोपलो, थकली होती. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच उठल्यावर मी कामाला लागले, कारण की कामच तितकी पडली होती. तर आता जे गहू आणले होते ते मी ड्रमामध्ये भरून ठेवले. असे ड्रमामध्ये भरून ठेवले ना की मग ते बरोबर सात ते आठ महिने मला जातात चांगले. आणि आई त्याच्यामध्ये लिंबाचा पाला पण टाकून देते, प्लस जी आपली बोरिक पावडर असते ती पण टाकते, म्हणजे मग ते वर्ष वर्ष खराब होत नाहीत अजिबात. त्याच्यानंतर डबे वगैरे पण घासून घेतले मी, कारण की पिठं आणली होती ती सगळी पिठं मला डब्यामध्ये भरून ठेवायची होती. मसाल्याच्या बरण्या घासल्या, मसाले भरायचे होते, त्यामुळे जेवढं होता होईल तेवढं मी साफसफाई केली. पूर्ण नाही काढलं, थोडंफार काढलं होतं. सगळे डबे वगैरे मी घासून टाकले आणि दिवसभर आज मग जो माझा वेळ आहे तो पूर्ण साफसफाईमध्ये गेला, त्यामुळे मी जास्त काही शूटसुद्धा केलेलं नाही आहे. सगळं झालेलं आहे माझं. त्याच्यानंतर मी गॅसोटा वगैरे धुवून घेतल्या, सगळ्या टाईल्स वगैरे पण धुवून घेतल्या आणि वरती पण जी सगळी ट्रॉल्यांची कपाटं होती ती पण पुसून घेतली. बरण्या पण थोड्या थोड्या घासून पुसून पुन्हा लावल्या. डबे तर सगळे रिकामे झाले होते, त्यामुळे ते मी घासून ठेवले. आता फक्त मला जी काही भांडी आहे ती लावून टाकायची आणि हे सगळं भरायचं आहे डब्यांमध्ये. तर कालचा आणि आजचा व्हिडिओ हा मर्ज केलेला आहे. काल आम्ही निघालो, तुम्ही बघितलं. त्याच्यानंतर रात्री पोहोचली मी. रात्री तर काही केलं नाही, जेवून झोपलो. आणि आज सकाळपासून जी साफसफाईला सुरुवात केली ती फायनली आत्ता झालेली आहे. सगळं जर शूट करत बसली असती तर मग काम करायला खूप उशीर झाला असता. आणि आल्यानंतर एवढी धूळ माती येते ना खूप, मी खूप वेळा सांगितलं आहे, त्याच्यामुळे ते साफसफाई करणं गरजेचं आहे. कारण की मग मला जर किचन साफ नसेल तर जेवण करण्याची अजिबात इच्छा होत नाही घाण किचनमध्ये. तसं ट्रॉले आहेत, एवढं घाण होत नाही, पण तरी पण मन मानत नाही साफसफाई केल्याशिवाय. त्यामुळे धूळ माती तर किती बंद असलं तरी येतेच येते. कारण पहिल्यांदा मी झाडलं सगळं, उठल्यावर सगळं व्यवस्थित सगळं झाडलं विडलं आणि नंतर मग सगळी भांडी नाही काढली, थोडी थोडी भांडी काढली, डब्बे सगळे रिकामे करून घासून टाकले, कारण की मला त्याच्यामध्ये पिठं वगैरे भरायची होती. बरण्या रिकामे केल्या मोठ्या मोठ्या मसाल्यांच्या, कारण की त्याच्यामध्ये मसाले भरायचे आहेत ते सगळं. आणि रोजच्या वापरातली भांडी नाही घासली, कारण की ते रोज निघतच असतात, त्यामुळे ती नाही घासली. आणि बाकी सगळी थोडी थोडी साफसफाई करून पुसून वगैरे घेतलं सगळं. मुंग्या पण आता भरपूर यायला लागल्यात, उन्हाळ्यामध्ये मुंग्या निघतातच निघतात, त्यामुळे मुंग्या वगैरे पण भरपूर झाल्या होत्या, तर त्या सगळ्या साफ करून काढल्या सगळं. परत मुंग्यांचा खडू ओढला, पुसून घेतलं थोडं थोडं. आणि फायनली आत्ता वाजलेले आहेत बरोबर साडेआठ, साडेआठ वाजता माझी सगळी साफसफाई झाली, कचरा काढला, लादी पुसली, चहा घेतला आणि फायनली आता बसलेली आहे. कुकर लावला डाळ भाताचा. दुपारी बटाट्याचं कालवण आणि सकाळी चपात्या केल्या होत्या नाश्त्याला, त्यामुळे त्या आहेत. तर बटाट्याचं कालवण मी दुपारी जास्त बनवून ठेवलं होतं, कारण की मला माहिती आहे मी थकणार आणि थकल्यानंतर मग खूप कंटाळा येतो काही करायचं म्हटलं की. तर डाळ भाताचं कुकर लावलं आहे, बटाट्याचं थोडंसं लपथपीत कालवण आहे, तर ते चपातीबरोबर होऊन जाईल बस. तरी अजून बाकीचं कपाट वगैरे लावायचीत मला, इतर अजून साफसफाई करायची आहे, ते काय चालू राहील. पण महत्त्वाचं म्हणजे किचन होतं, म्हणजे मग कसं मन लागतं जरा स्वयंपाक करण्यामध्ये. आणि मला कसं आता बाजार पण भरायचा आहे, थोडं थोडा संपला आहे, तर बाजार पण भरायचा म्हटलं साफच करून टाकते. तर ती सगळी साफसफाई आज दिवसभरामध्ये झाली. आता बघू बाकीचं राहिलेलं बाथरूम घासायचं आहे, परत अजून कपाटं साफ करायची आणि इतर काही पुसायच्यात गोष्टी, तर ते सगळं उद्यापासून हळूहळू होत राहील. आणि भरून ठेवलं जिथल्या तिथे सगळं. आता डोकं दुखतंय, खूप डोकं दुखतंय, म्हणून चहा घेतला आत्ताच, इथेच कप ठेवलाय अजून, आणि चहा घेतला. आता काय करते, कपडे भरपूर होती त्यामुळे सकाळी एकदा मशीन लावली ती आणि आता परत मशीन लावली आहे, तर ती होतील तोपर्यंत मी आता डोकं दुखते तर तेल लावते, मस्त पचपचीत तेल लावते, वेणी घालते, म्हणजे छान झोप येईल जरा. आणि गरमी स्टार्ट झाली आहे भरपूर, म्हणजे गावाला होतं तर कसली ती गरमी जाणवलीच नाही अजिबात. गावाला कसं थंड वारा वगैरे सुटतो, पाऊस पण पडला होता त्यामुळे गार वाटत होतं. आणि मम्मीचं म्हणजे जे घर आहे ते शेतामध्ये आहे, त्यामुळे चारी साईडला पाणी फिरतं, विहीर बाजूला आहे, त्यामुळे अजिबात गरमी जाणवत नाही, बिलकुल गावाला गरमी जाणवत नाही. आणि मुंबईला आल्याला गरम स्टार्ट झालंय, नको नको होतं, गरम झालं की खूप नको नको होतं, कंटाळा येतो. कधी पाऊस चालू होते आता असं वाटतंय. गावाला पाऊस पडला तेव्हा कंटाळा आला होता.
चला तर असं सगळं आहे. आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि लाईक देखील करा. खूप छान छान कमेंट करता तुम्ही, मला खूप आवडतं. तर अशाच छान छान कमेंट करत राहा. चला उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.